प्रत्येक महिला वटसावित्री पौर्णिमेला सात जन्मी हाच पती मिळू दे ही परमेश्वराकडे मागणी करत असते. वडाला जेवढ्या फेऱ्या मारून दोरा बांधते तेवढा ती संकल्प करत असते. मात्र वयाच्या 75व्या वर्षी आपल्या पत्नीचं निधन झालं, सारथी हरपला, म्हणून या वयात मला साथीदार पाहिजे म्हणून वयाच्या 75व्या वर्षी वैद्यू समाजाचे पंच चंद्रबापू दासर जोगी यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि हा विवाह सोहळा थाटामाटात संपन्न झाला. माणूस कितीही लहान असो वा मोठा, पण त्याचा जीवनातील साथीदार अत्यंत महत्त्वाचा असतो. असेच राज्यातील वैद्य समाजाचे न्यायगाड पैदाना उर्फ चंद्रबापू दासरजोगी श्रीरामपूर नगरकर यांनी जीवनात आयुष्याचा साथीदार घेऊन आपल्या 75व्या वर्षी विवाह सोहळा संपन्न केला. शेवटी म्हणतात ना, माणसाच्या जीवनाला वय महत्त्वाचं नसून त्याला या विवाह बंधनातून दिसून आलं. आता मात्र नेमकी पैदाण्याचा विवाह सोहळ्याबाबत चर्चेला उधाण आलं असलं तरी या विवाह सोहळ्यानंतर राज्यातील पंच नेमकी कोणती भूमिका घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष वेधलंय. Gavkari news bureau chief report doctor Vishwasrao Arote, Kalsubai शिखरावरून.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.